उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
हंगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने ऑल आऊट ऑपरेशन मोहीम राबविण्यास सुरुवात केली असून शहरात आणि संपूर्ण जिल्ह्यात पोलिसांनी राबवलेल्या ऑल आऊट ऑपरेशन मोहिमेत वेगवेगळ्या कारवाया करण्यात आल्या आहेत. यात एक पिस्तल, मॅगझिनसह एक जिवंत राऊंड आणि चार तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. यासोबतच गांजा, गावठी हातभट्टी दारू आणि मोटर वाहन कायद्यान्वये देखील कडक कारवाई करण्यात आली आहे. धुळे पोलिसांनी राबवलेल्या ह्या कारवाईमध्ये गावठी हातभट्टीवरील दारूच्या केलेल्या कारवाईमध्ये एक हजार चारशे पंचवीस लिटर गावठी हातभट्टी दारू जप्त करण्यात आली असून जुगार कायद्यान्वये केसेस दाखल करण्यात आल्या आहेत. तसेच मोटर वाहन कायद्यान्वये एकशे अकरा केसेस करण्यात आल्या असून सदोतीस हजार सातशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. हंगामी सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई देखील येत्या काळात सुरू राहणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली आहे.
जिल्ह्यामध्ये आपण काल संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत एक ऑपरेशन ऑल आउट असं आपण एक राबवण्यात आलं. त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक पिस्टल, एक राऊंड, चार तलवारी, त्याचप्रमाणे आपण एन डी पी एसचा एक गुन्हा दाखल केलेला आहे. हातभट्टीवर आपण एकूण अडतीस ठिकाणी कारवाई केलेली आहे. ज्या ठिकाणी लोक ओपन स्पेसेसमध्ये दारू पितात, नदी किनारी दारू पितात, त्यांना देखील आपण पकडलेलं आहे. एकूण अकरा जुगार केसेस आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. दोन जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. दोन तडीपार ज्यांची ऑर्डर पूर्वी काढली होती ते देखील आपल्याला हातीमध्ये आढळले, त्यांना देखील आपण पकडलेले आहे. एकूण एकशे अकरा मोटर व्हेकल ऍक्टच्या अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः अडतीस हजार रुपये एवढा आपण दंड रक्कम आपण वसूल केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण एकूण वीस वॉरंट बजावणी या ठिकाणी केलेली आहे. अडतीस हिस्ट्री शीटर्स चेक केलेले आहेत आणि एकूण पंच्याऐंशी आपण धाबे, बार आणि लॉजेस वगैरे आपण चेक केलेले आहेत.
सर, ही कारवाई फक्त एल सी बीने केली का सर फक्त कारवाई?
ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण राबवलेली आहे. याच्यामध्ये सतरा पोलीस स्टेशन, एल सी बी, वाहतूक शाखा हे सर्वजण याच्यामध्ये सहभागी होते.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.